राज्य छोटं पण नाव मोठं अशा गोवा राज्यात मी आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant आणि त्यांच्या पत्नी सुलक्षणा सावंत माझ्यासोबत आहेत. सर, 2014 नंतर पुन्हा एकदा दोन जागा जिंकण्याचं लक्ष घेऊन आपण इथं आलेला आहात. काय वाटतं, आज लोक किती बाहेर पडतील, रेकॉर्ड होईल आज?
100%. 2014मध्ये रेकॉर्ड मतदान झालं होतं, अप्रॉक्सिमेटली तर 75%ला टच झालं होतं आणि त्यावेळी दोन्ही सीट भारतीय जनता पार्टीला मिळालं. तीच स्थिती आज आहे, कारण 2000 मोदी पहिल्या वेळी प्रधानमंत्री होण्यासाठी जात होते. आज 10 वर्षानंतर विकसित भारतासाठी मोदीजी 3.0 हे मिशन आपण सुरू करतोय आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीचं कॅम्पेन भारतीय जनता पार्टीने और इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने गोव्यामध्ये चालवलं आहे, गोवा सुजाण नागरिक, एज्युकेटेड स्टेट आणि ह्याने रेकॉर्ड मतदान, आजपर्यंत देशात जेवढं मतदान झालं नाही यावेळी तेवढं मतदान गोव्यात होईल ह्याचा मला विश्वास आहे. आणि गोवा लोकांना मी अपील पण करतोय की मोठ्या संख्येने बाहेर येऊन मतदान करावं.
पर्रीकरांनी 14मध्ये केलं होतं, तुम्ही त्या लक्ष्याला घेऊन पुढे जाताय. जी ग्रीप तुमची राज्यांमध्ये आहे, आता तर विरोधकात नाही आहेत तुमच्यासमोर, 40 पैकी 33 तुमच्यामध्ये आहेत, तर हाच सगळा अनालिसिस पाहून तुम्ही हा विश्वास दाखवताय?
100%. एक म्हणजे 40पैकी 33 आमदार जे आहे ते सरकार पक्षामध्ये आहे आणि त्याच्यापेक्षाही खूप मोठं म्हणजे मोदीजीच्या कार्यकाळामध्ये विकास केलेला आहे, तो विकास लोकांनी बघितलेला आहे. From the Mopa International Airport to the आपण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलपर्यंत. आणि या 10 वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो कधीही मागच्या 50 वर्षामध्ये झाला नव्हता. लोक मतदान या विकासासाठी करतील, लोक मतदान मोदीजींसाठी करतील, लोक मतदान मोदीजींच्या विकसित भारतासाठी, विकसित गोव्यासाठी करतील.
महिलांसाठी खूप उपक्रम तुम्ही केले म्हणून मी प्रश्न सुलक्षणाताईंनाच विचारतो. तुम्ही गृहमंत्री आहात चीफ मिनिस्टरच्या, तर महिला आणि युवा वोटर मोठ्या संख्येत गोव्यामध्ये आहेत. लखपती दिदीपासून अनेक योजना मोदींनी आणली, त्याचा प्रभाव पडेल काय वाटतं? आज महिला मोठं वोटर्स बाहेर पडतील मोठ्या संख्येत?
जसं आम्ही बघितलं तर टोटल इलेक्टोरल रोलमध्ये सुद्धा आपल्याला महिला मतदार जास्त आहेत ॲज कम्पेअर्ड टू पुरुष मतदार. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी हे सांगेन की अनेक योजना ज्या स्थानिक सरकारने म्हणजे आपल्या राज्य सरकारने केलेल्या आहेत आणि त्याच्याच जोडीने केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स ज्या महिलांसाठी आहेत, युवांसाठी आहेत, याचा भरपूर लाभ आपल्या राज्यातील महिलांनी घेतलेला आहे, युवांनी पण घेतलेला आहे आणि त्यांनी हा विकास बघितलेला आहे. आणि त्याच बळावर मी सांगू शकते की भारी म्हणजे संख्येने लोक बाहेर पडतील, महिला खास करून बाहेर पडतील. आणि यावेळी तर खूपच छान आहे की आपल्याला दक्षिणेतून एक महिला उमेदवार आपली उभी राहिलेली आहे आणि त्यामुळे मी असं सांगेन की हा I would say that Bharatiya Janata पार्टीने एक रेकॉर्ड केलेला आहे ज्याच्यामध्ये 2 सीटमधले एक सीट ही महिला उमेदवाराला दिलेली आहे. आणि पहिल्या वेळी मी हे सांगेन आणि खंबीरपणे हे सांगेन की पहिल्या वेळी भारतीय जनता पार्टीची महिला उमेदवार एक खासदार म्हणून गोवा राज्यातून निघेल.
शेवटचा प्रश्न, दोघांना आपण पूजापाठ खूप करता. मी मागच्या अनेक वर्षांपासून इथं सरांना पहिलं मी पकडतो तेव्हा ते पूजाच्या मंदिरात असतात. आजही तसं पाहिलं, काय मागितलं देवाकडे?
100% म्हणजे सकाळच्या दिवसाची सुरुवात पूजा करूनच होत असते आणि रोज ॲक्च्युली म्हणजे आपण जसं म्हणतोय की स्वतःच्यासाठी आणि राज्यासाठी हेल्थ अगोदर आणि लोकांचं हेल्थ चांगलं असून द्या हीच मागणी असते. पण आजचा दिवस हा खास आहे, इलेक्शनचा दिवस आहे. नक्की देवांकडे दोन्ही सीट यावं आणि मोदीजींचं सरकार परत एकदा यावं आणि ते मोठ्या मताधिक्याने यावं हीच मागणी ईश्वरचरणी आहे. बस.
प्रमोद सावंतच्या प्रगती व्यतिरिक्त काय मागितलं?
हे मी तुम्हाला सांगते की जेव्हा आम्ही प्रगती म्हणतो, it is actually a collective term. म्हणजे जेव्हा आपण म्हणू की केंद्र सरकारमध्ये जेव्हा मोदीजी परत एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार करण्यात अग्रसर आहेत, तेव्हा आपला पण एक खारीचा वाटा असावा, कारण की आपलं राज्य खूप छोटं आहे, दोनच आपले खासदार आहेत, पण तरीसुद्धा तोच जोम आहे, तोच उत्साह आहे आणि त्या उत्साहामध्ये प्रत्येक कार्यकर्ता बाहेर निघाला आहे. आणि मी हे हमखास सांगेन की आपल्या मतदारसंघात, साखळी मतदारसंघात हे अगदी रेकॉर्ड मतदान पण होईल आणि सगळ्यात जास्त मतदारसंख्येने बाहेर येतील आणि भारतीय जनता पार्टीला मॅक्झिमम वोटिंग इथून होईल.
गणेश ठाकूर, ABP Majha, Goa.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.